तुम्ही जर स्वतःसाठी करत असाल तर हे जे आहे, हे कटवर्क जे आहे एवढं हे कट करायचं हे आहे की जे अवेलेबल कापड आहे आपल्याकडे त्यामध्ये तुम्ही कसं ॲडजस्ट करायचं.
करायचं.
घागरा शिवलेला आहे कस्टमरचा आणि blouse रिपेअर केलेला आहे. छोट्या स्लीव होत्या त्या मोठ्या केलेल्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी सायली, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की एका ब्लाऊजच्या बाहीबद्दल मला काय शिकायला मिळालं. त्या ब्लाऊजला कस्टमरने लांब बाही लावायला सांगितलेली होती, ती मी लावून घेतलेली आहे आणि कटवर्कची साडी होती ती दाखवली होती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यासुद्धा या बाहीला मी बॉर्डर लावून घेतलेली आहे, ज्यामुळे छान असा लूक येतो आणि हे लटकनसुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर साडीचा घागरा त्यांनी सांगितला होता, हा साडीचा घागरा मी शिवलेला आहे. हा अशा पद्धतीने जॉर्जेटचं हे कापड आहे. तर संपूर्ण व्यवस्थित हा घागरा शिवून झालेला आहे आणि आतल्या बाजूने सुद्धा चांगली अशी फिनिशिंग करून घेतलेली आहे. म्हणजे बघा आतमध्ये सुद्धा काही दिसत नाही आणि बऱ्यापैकी ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे इथे मी जवळपास पूर्णच लांब होईल एवढं अस्तर लावून घेतलेलं आहे. उरलेलं हे जे कापड आहे, तर हे उरलेलं कापड आहे म्हणजे हे पदराचा हा भाग आहे. इथे हा जो मधला पोर्शन कट झाला आहे त्याच्यामध्ये मी स्लीव्ज बनवलेले आहेत आणि एवढा हा जो काठ आहे इथला, ही बॉर्डर कटवर्कची ती स्लीव्जला लावलेली आहे. आणि ही जी डिझाईन दिसते तुम्हाला ही, यामध्ये मी लटकन बनवलेले आहेत. तर लटकन बनवण्यासाठी प्लेन नको होते, त्यांनी मला सांगितलं होतं की तुमच्या पद्धतीने करा. तर मला असं वाटत होतं की साडीचा कलर हा आहे, म्हणजे घागरा आणि blouse सेम कलरचे आहे, तर लटकन थोडेसे कॉन्ट्रास्टमध्ये असावे म्हणून मी हा जो सिल्वर पोर्शन आहे तो यूज केलेला आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे की ब्लाऊजचे जे लटकन आहे त्यासाठी हा त्रिकोणी पोर्शन वापरला, हा त्रिकोणी, आणि जे घागऱ्याचे आहेत त्यासाठी मी हा पोर्शन वापरला आहे. तुम्ही सेम पण वापरू शकतात. मला सांगायचं हे आहे की जे अवेलेबल कापड आहे आपल्याकडे त्यामध्ये तुम्ही कसं ॲडजस्ट करायचं. डिझाईन जी असते ती खूप मॅटर करते बऱ्याच वेळा. कपड्याला जी डिझाईन असते त्यामध्ये आपण खूप काही गोष्टी करू शकतो. तुम्ही जर स्वतःसाठी करत असाल तर हे जे आहे, हे कटवर्क जे आहे एवढं हे कट करायचं, उदबत्तीने त्याला बारीकसं जाळायचं आणि तुम्ही हाताने ते स्टिच करू शकतात सेम कलरवरती किंवा कॉन्ट्रास्टवरती. हे तुम्ही असं इथे कोपऱ्याने कोपऱ्याने टाचू शकता. ही एक आयडिया मला सुचलेली आहे रियूज करण्यासाठी जर फेकायचं नसेल तर.